Hey guys, welcome to my channel. तर आता आम्ही चाललोय आपल्याला रेनकोट ते आणायला. काल खूप पाऊस झालता, काल पावसामध्ये मी लय भिजलो. तुम्हाला मी थोडं सांगतो मी काय काय काल किती भिजलो, काय झालं काल, मी कसा गेलो कामावरती. आता कुर्ल्याला चाललोय आपण. कुर्ल्याला जाता जाता तुम्हाला काय बोललो, जरा ब्लॉग बनवून टाकू. लय दिवस झालं ब्लॉग नाही बनवला. तर विचार केला कुर्ल्याला जाता जाता तुमच्यासाठी एक ब्लॉग बनवावा. आपल्याबरोबर मम्मी आहे. तर मम्मी संग असल्यावरती पैशाची काही टेन्शन घ्यावं नाही लागत आपल्याला. मम्मी सगळा खर्च पाणी बघती. हजार रुपयाचा रेनकोट पाचशे रुपयाला घेईल. ते वेगळी गोष्ट आहे की मम्मी आपले पैसे लय कमी करते. झालं तर तुम्हाला दाखवू ना आम्ही, झालं तर शक्यतो, नाहीतर मग काय नाही दाखवू शकत काय. इथं असंच आहे, इथून थोडंसं असंच निघावं लागतं आपल्याला. आणि इथं लय ट्रॅफिक विफिक लय आहे. ते मम्मी सारखी बोलते पाऊस येईन पाऊस येईन. मी व्हिडिओ बनवतो, मम्मीला काय चांगलं वाटत नाही वाटतं. तर काल आम्ही काल घरामधून निघतानाच मला पाऊस लागलेला आणि पूर्ण पाऊस मला कामापोतर जास्त होता. आणि पूर्ण कंटिन्यू मी एक तास पावसामध्ये भिजलेलो काल. तर मम्मीने मग विचार केला माझा थोडा, म्हणलं की नाही तो भिजतोय. मग मम्मीने मग माझ्यासाठी बोलली आता तुझ्यासाठी एक रेनकोट घ्याव घेते, कारण शॉपिंग करायला थोडेसे बारिश पावसाची थोडंसं हिंदी हिंदी निघतंय मध्ये मध्ये तोंडामधून. तर आम्ही आता कुर्ल्याला चाललोय. आता कुर्ल्याला जाऊन डायरेक्ट तुम्हाला दुकान विकान सगळे दाखवतो कुर्ल्याचे, शक्यतो झालं तर. कारण चालू आहे का नाही माहीत नाही, पूर्ण गाड्या फिरतात बी एम सीवाल्या. मला काय माहिती, बघू मम्मी काय बोलते आमची. कुर्ल्याला जायचा प्लॅन तर झालाय, मग बघू बघू आता काय होते काय नाही. नाही लय ट्रॅफिक असते इथं, तेवढ्या ट्रॅफिकमध्ये काय बोलायचं आता, एवढं लय ट्रॅफिक असते इथं. कारण तुम्ही चॅनल बघितला तर आपण व्हिडिओ बनवू शकतो अजून नवीन नवीन. तुम्ही बघच तर आम्ही अजून बनवू बी शकतो, तसं काय आहे ना, कारण आपल्याला बनवायचा आहे व्हिडिओ.
हे बसवाले काय ऐकत नाही तिथले अजिबात. बघा कसे घुसणार, घुसला विषय संपला. काय बोलणार आहे बसवाल्यांना, काय बोलू नाही शकत आपण त्यांना. काय बोलणं म्हणजे मूर्खांची काम थोडक्यात. काय लय ट्रॅफिक आहे इथं, काय बोलायचं आता या ट्रॅफिकमध्ये. मम्मी पाठीमागं असल्यामुळे आपल्याला गाडी पण काढता येत नाही नीट, कारण मम्मी एक साईड बसलेली असती. हो, अँगल कसा येतोय, नाही तर ह्यो कॅमेरा द्यायचा दुसरा घ्यायचा चाललाय माझ्या डोक्यात आता. पण आता बघू आता कवा घेतोय आपण. त्यासाठी काय आपण दुसरा जुगाड तर काय नाही करू शकत. बघू आता या महिन्यामध्ये लास्ट वापरू आपण याला, कारण ह्याच्यामध्ये नीट काय अँगल येत नाही, लय पाठीमागं ते सरून बसावं लागतंय, पूर्ण हात दुखायला लागतं ते. मग ते हे करून डी सी पीमध्ये घुसला असतो आता आपण. आता आपण मम्मी असते तर आपण काय अजून आता पदर कुर्ल्याच्या बाजू बाजूला असतो कुठं तरी. मम्मी असल्यामुळे लय गाडी ताणायला येत नाही, नाही तर मम्मी भीते लय पाठीमागं बसायला. रिॲक्शन जरी कॅमेरा, दुसरा कॅमेरा पण आहे आपल्याकडं, तेव्हा काय आणलेला आहे नाही आपण, चाललेला प्लॅन आणायचा, ते परत बोललो जाऊ दे काय आणायचा दुसरा कॅमेरा. दुसरा कॅमेरा पण घरी पडलाय, पण ते ॲक्शन आहे फक्त, नाही का आपण नॉर्मल हजार रुपयावाला. आणि हा हा आहे कितीचा, थोडक्यात समजा सात हजार नऊशे म्हणजे आठ हजार पकडून चला, आठ हजाराचा हा कॅमेरा आहे. पण ह्याच्यामध्ये काय बरोबर वाईड अँगल तर येत नाही बरोबर, एकदम क्लिअरिटी आहे पण वाईड अँगल तर येत नाही थोडा पण बरोबर आहे, वाईड अँगल येतच नाही बरोबर यामध्ये. पूर्ण मागं सरून बसावं लागतं मग, आणि एक सारखं कॅमेरा सेटअप करावं लागतं. एक तर गाडी येते नाही तर हे येते, काय काय सांगावं आता. बघू आता कसा येतोय व्हिडिओ, आता मला पण नाही माहित कसा येतोय. बघू आता कसा येतोय, चांगला आला तर टाकन, नाही आला तरी टाकन, कारण एवढं बोलतोय मेहनत करतोय तर थोडंफार टाकावं लागणारच आहे. थोड्या आरशाचा सेटअप लावतो. येतो बघा खड्डा, बघा कसला मोठा खड्डा आहे त्याच्या आयला. तर आपली गाडी तर मस्त हसत हसत पास झाली आहे, काय अडचण नाही. नाही मित्रांनो, आता काय सांगू तुम्हाला, आता
उचलायची काम
मम्मी बोलती त्या साईडला जायचं, इथून गाड्या उचलतात कुर्ल्यामधून, तर गाडी कुठं लावायची?
दुकानातलं घ्यायचं म्हणलं लय भारी पडल. कवरसाठी तर तिकडं मग तर इथं दुकानात आहे दोन.
बघू काहीतरी जुगाड पाणी करू आता, काय बोलायचं मम्मीला. मम्मीने आता फसवून टाकलं, आता आपली गाडी डायरेक्ट टोचनवाला घेऊन गेला ना, मग मम्मी सातशे आठशे रुपये भरावं लागतील. मग मम्मी बोलत आला नसतं गेलं तर.
काम नको करू, तू गाडी पैसे बसवा.
आता मम्मी बोलते तू गाडीपाशी बस. आता काय पुरा फिश मार्केट आहे इधर.
बघू इथं गाडी लावायला जागा असेल तर ठीक आहे, नाहीतर मग गाडी आणायला जावं लागेल सुमन नगरला आपल्याला. काय बोलायचं आता, इथं पूर्ण फिश मार्केट आहे. बघू डोक्यात चाललंय एक फिश पण घेऊन टाकू आपण. पूर्ण फिश फिश मार्केट आहे इथं. वीस पॉईंट आहे. हाय मित्रांनो, आता आपण आलो कुर्ला वेस्टला आपल्या मम्मी बरोबर. तुम्हाला कुर्ला वेस्ट दाखवतो पूर्ण आता. केवढी गर्दी आहे इथं, लय गर्दी असते इथं. पूर्ण कपडे बिपडे सगळे भेटेल तुम्हाला कुर्ला वेस्टला. डे जस्ट ह्याच्या बाजूला, आपल्या स्टेशनच्या बाजूला. चार्जिंग नाही आपल्या ह्याच्यामध्ये, माहीत नाही आता कवर चार्जिंग राहील. तर इथं पण चालू आहे आपली कॅमेराची शूटिंग. इथं बी सगळे बी एम सीवाले आहे, तर काय भेटणार नाही वाटतं आपल्याला पण.
ते पप्पाला कसला घाल.
नाही बुटं घेऊ पप्पाला, बुटं बघू. इथं पण पूर्ण गाडी विडी लागली तर इथं बी सगळे मार्केट बंद असतील.
अरे इथं पण मार्केट बंद
हे काय पोलीसची गाडी हे सगळे इथं आहे, तर त्यामुळं काय शक्यता कमी आहे काय भेटायची.
मार्केट बंद.
सगळं मार्केट बंद आहे. सगळं फाईनवर फाईन मारायची चालू आहे इथं आता. हो इथं पूर्ण हे कपडे बिपड्याचे दुकान आहे इथं. कुर्ल्यामध्ये सगळं भेटणार तुम्हाला, वेस्टमध्ये काय पाहिजे ते. एक जगह से अपना बार्गेनिंग हो गया अभी करके. काय झालं नाही पण तिथं झालं एक जागेवरती, दुसऱ्या जागेवरती चाललोय आम्ही. ये मार्केट में है अपन, कुछ नहीं, पूरा मार्केट खाली नहीं तो पूरा भरा भरा रहता है. चला इथं काय आहे ना दाखवायसारखं तुम्हाला, डायरेक्ट गाडीवरती भेटतो.
घरी चाललोय आम्ही. तर आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी ब्लॉगला मी एंड करतो.